सर्वांना नमस्कार. नवीन अभ्यासक्रम गणित विषय इयत्ता पहिलीतील पहिला पाठ आहे माझे गाव. इथे या पानावर आपल्याला एक सुंदरसं चित्र दिलेलं आहे. हे गावाचं चित्र आहे आणि त्या चित्रामध्ये काही गोष्टी एकमेकांच्या खाली, एकमेकांच्या वर, काही आत आहेत, काही बाहेर आहेत, काही पुढे आहेत, काही मागे आहेत. तर ह्या सगळ्या शब्दांची आपल्याला इथे ओळख करून घ्यायची आहे. मग बघूयात बरं ह्या पानावरचं चित्र, त्या चित्रामध्ये काय काय दिलेलं आहे ते आपण चर्चा करूयात. चला बघा, वर बघा, इकडे आकाशामध्ये ढग आहेत आणि ढगांच्या वर काही पक्षी उडत आहेत. आणि त्या ढगांच्या खाली काय दिसतंय बरं चित्रात आपल्याला? तर डोंगर आहे, बरोबर ना? ब आता त्या डोंगरांच्या जवळ एक छान नदी आहे. इथे बघा बरं, त्या डोंगरांच्या मध्यभागी दोन डोंगरांच्या मधून काय बाहेर येताना दिसतोय आपल्याला? सूर्य. म्हणजे हे सकाळचं चित्र आहे, हो की नाही? बरोबर. मग आता हे जे झाड दिसते त्याची पानं हिरवी आहेत, काही पिवळी पण आहेत. मग त्या झाडावर कोणता पक्षी दिसतोय बरं आपल्याला? बरोबर, कावळा बसलाय ना झाडावर. छान. आणि दुसऱ्या फांदीवर अजून काय दिसतंय बरं? कुठला प्राणी दिसतोय आपल्याला? तर माकड दिसतंय, झाडाच्या फांदीवर बसलंय, हो की नाही? त्यानंतर प्ले छोटीशी खारुताई दिसते, हळूहळू झाडावर चढते आणि झाडाच्या खाली मांजर दिसते, बरोबर ना? छान. आता त्या झाडाजवळ एक छोटंसं घर दिसतंय. मग त्या घराच्या छताच्या वर काय दिसतंय बरं? तर टीव्हीचा जो आपला डिश असते की नाही, त्या डिशचं जिथे चित्र दिसतंय आपल्याला. त्यानंतर त्या घराला एक छानसं कुंपण देखील आहे आणि कुंपणाच्या आत आता आपण पाहूयात काय काय दिसतंय कुंपणाच्या आत. तर एक वासुदेव दिसतोय. वासुदेव आला रे वासुदेव आला, बरोबर ना? मग तो सकाळी सकाळी त्या घरासमोर आलेला आहे. अजून काय दिसतंय? तर घराजवळच एक गोठा आहे आणि त्या गोठ्याच्या आत गाय आणि तिचं छोटंसं वासरू दिसतंय. आई आणि बाबा दिसतायत आणि त्यांची मुलं शाळेचे कपडे म्हणजे गणवेश घालून शाळेत जाताना दिसतायत. कुंपणाच्या आत गाय, वासरू, आई, बाबा, छोटासा कुत्रा आहे, वासुदेव आहे, बरोबर ना? पण कुंपणाच्या बाहेर काय दिसतंय बघा बरं. तर कुंपणाच्या बाहेर ती दोन छोटी मुलं दिसतायत शाळेत जाताना ना, बस आलेली आहे. नंतर एक बाई पण दिसते त्या कुंपणाच्या बाहेर.
त्यानंतर रस्त्यावर काय आहे आता ते आपण पाहूयात. रस्त्यावर एक मोटरसायकलवर एक माणूस बसलेला आहे मोटरसायकलच्या वर, आणि तिथे बाजूलाच एक कार देखील आहे पिवळ्या रंगाची. नंतर आपण आत्ताच म्हटल्याप्रमाणे बस आहे, बरोबर ना? बस येते आणि बसच्या पुढे काय आहे बरं? तर रिक्षा. बसच्या पुढे रिक्षा म्हणजे रिक्षाच्या मागे काय आहे? बस. मग आता इथे बघूयात बरं, कुंपणाच्या शेजारीच एक शेत दाखवलेलं आहे आणि त्या शेतामध्ये एक माणूस बैलांच्या मदतीने पेरणी करत आहे. नंतर एक दुसरा माणूस ट्रॅक्टरच्या वर बसलेला आहे, हो की नाही? आणि शेतामध्येच काय दाखवलेलं आहे? विहीर दाखवली आहे. विहिरीतून पाणी कशाच्या मदतीने काढतायत? तर सोलार लावलेला आहे ना वर विहिरीच्या वर, आणि ते सोलारच्या मदतीने विहिरीचं पाणी बाहेर काढून शेतीला देत आहेत. आता अजून काय दिसतंय मला सांगा बरं. तर त्या घराच्या मागे बघा, हा, घराच्या मागे झाडाजवळ हापसा असतो ना, तो हापशाने पाणी येते हापशातून आणि एक बाई ते हापसा हलवत आहे आणि घागर भरत आहे. आणि त्या हापशाजवळच एक छोटीशी पाण्याची टाकी, आपण सिंटेक्स म्हणतो ना, ती पण दिसते. मग अशा प्रकारे आज आपण काही गोष्टी वर आहेत, त्या खा-, काही खाली आहेत, आत आहेत, बाहेर आहेत आणि काही पुढे मागे अशा सर्व शब्दांचा परिचय करून घेतलेला आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.